नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सरपंच समिधा सुरोशी यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी मंगळागौर कार्यक्रम संपन्न. रायते ग्रामपंचायतीच्या आदर्श सरपंच समिधा संतोष सुरोशी यांच्या वाढदिवसानिमित्त परिसरातील महिलांसाठी श्रावण मासानिमित्ताने खास करून मंगळागौर तसेच सहभागी झालेल्या महिलांसाठी लकी ड्रॉ स्पर्धा कार्यक्रमाचे आयोजन सरपंच समिधा सुरोशी व माजी सरपंच संतोष सुरोशी यांच्या वतीने करण्यात आले होते. उपस्थित पाहुणे यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सुप्रसिद्ध गायक संतोष चौधरी उर्फ दादूस यांच्या गाण्याने मंगळागौर कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर पारंपरिक मंगळागौर कार्यक्रम सुरू झाला. गाण्यावर महिलांनी डान्स केला. लकी ड्रॉ विजेत्यांना बक्षिसे देण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला शिवसेनेचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख साईनाथ तारे, धर्मसेवक सोन्या बापू पाटील, सुप्रसिद्ध गायक संतोष चौधरी, गायिका मनीषा कायंदे, उपजिल्हा प्रमुख किरण शेलवले, शिवसेनेचे मुरबाड तालुकाध्यक्ष संतोष विशे, महिला जिल्हा संघटक रेखा कंठे, नितीन सुरोशी, बबन पवार, रायते ग्रामपंचायत उपसरपंच मयूर सुरोशी, सदस्य वैशाली पवार, गोवेली ग्रामपंचायत सरपंच पूजा जाधव, ज्येष्ठ पत्रकार जितू मुठलकर, नारायण सुरोशी, ग्रामसेवक सुरवशे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिनेत्री स्मिता कांबळे यांनी केले. यावेळी उपस्थित पाहुणे यांचा सन्मान माजी सरपंच संतोष सुरोशी व उपसरपंच मयूर सुरोशी यांनी केलाय. कार्यक्रमासाठी उपस्थित धर्मसेवक सोन्या काशीनाथ पाटील, संतोष चौधरी उर्फ दादूस, संपर्क प्रमुख भिवंडी लोकसभा शिवसेना साईनाथ तारे, जिल्हा जिल्हा संघटक संतोष दादा नामदेव सुरोशी, रेखाताई कंटे, शिवसेना तालुका प्रमुख मुरबाड संतोष विशे, जिल्हा युवा अधिकारी युवा सेना भूषणजी जाधव, उपजिल्हा युवा अधिकारी किरण शेलवले, उपजिल्हा युवा अधिकारी युवा सेना नितीन सुरोशी, ज्येष्ठ पत्रकार जैतू काका मुठोलकर, विधानसभा अधिकारी युवासेना महेशजी चोरगे, हायस्कूल शाळेचे प्राचार्य एस जी शिंदे सर, जिल्हा परिषद शाळेचे मुख्य शिक्षिका चित्राताई बोंडे मॅडम, पत्रकार नारायण सुरोशी, माजी उपसरपंच गुलाबताई वाघे, उपसरपंच कु मयूर सुरेश सुरोशी, ग्रामपंचायत सदस्य वैशालीताई पवार, सदस्य हर्षजी पवार, यतीन बुटेरे, सुभाष जाधव, बाळाराम रोहणे, गणेशजी झांजे, ज्येष्ठ समाजसेवक बबन पवार, चिंतामन ब सुरोशी, युवा कार्यकर्ते कु स्नेहल सुरोशी, मनीष गंभीरराव, देवेन सुरोशी, केन बुटेरे, हेमंत सुरोशी, मानस तारमळे इत्यादी नागरिक, ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, TITWALA NEWS, Thane.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.